Hello all, welcome to my channel. तर आज आपण चाललो आहोत Dragon mart. Dragon mart हे माझ्या घरापासून जवळपास वीस किलोमीटर आहे आणि खूप मोठा मॉल आहे तो. सो बेसिकली याचं जे स्ट्रक्चर आहे ते ड्रॅगन शेप आहे, म्हणूनच याला Dragon mart असं म्हणतात. इथे सगळं ए टू झेड सगळं मिळतं आणि चायनीज आयटम भरपूर आहेत, जसं गारमेंट्सपासून, टॉईजपासून, लाईटिंग, होम अप्लायन्सेस, जे पण कन्स्ट्रक्शनला तुम्हाला जे लागतं, बेसिन, टाईल्स वगैरे सगळं काही इथे मिळतं. तर बघा हे किती सुंदर आहे. इथे छान पाणी पडत आहे संथ गतीने, खूपच छान वाटत होतं इथे. ते हे तुम्ही तुमच्या घरामध्ये सजवू शकता जर जागा असेल किंवा गार्डनमध्ये ठेवू शकता. तर खूप छान वाटत होतं हे डिझाईन. इतके सुंदर सुंदर झुमर होते ना, म्हणजे इथे जनरली लोकल्स आणि शक्यतो बरेच लोक इथे विलामध्ये राहतात, तर विला हे सजवले असतात मोठ्या मोठ्या झुमरांनी. इतके सुंदर झुमर. ही एक मला शॉप तिथे खूप छान वाटलं, फर्मली म्हणून. इथे इतके सुंदर झुमर होते आणि खूप मोठे शॉप होतं ते. ते बघा किती सुंदर आहे. जे पिंक कलरचा जो आहे ना, किती सुंदर दिसतोय. हा होता सिक्स हंड्रेड दिरम्सला होता हा. इथे जर माझं घर असतं ना तर मी इतका मोठा झुमर घेतलाच असता ना, की खूपच सुंदर होतं ते बघायला. आणि लाईट्स, वाव, खूपच वॉर्म लाईट होते आणि किती वेगवेगळ्या डिझाईन्स आहे म्हणजे. तर आम्ही इथे खायला घेतली Koshari, जी इजिप्शियन नॅशनल डिश आहे, व्हेजिटेरियन डिश आहे. खूपच फुलफिलिंग आणि न्यूट्रिशियस मील आहे. याच्यामध्ये लेंटिल्स, नंतर मग पास्ता आणि भरपूर काही गोष्टी असतात आणि खूप यमी लागतात आहे. तर तुम्ही पण कधी आले Dubai मध्ये तर हे इजिप्शियन फूड ट्राय करू शकता. ते टॉईज सेक्शन पण आहे, तर आम्ही इथे एका दुकानात बघितले, पण मला काही वेगळे फारसा फरक वाटला नाही प्राइजेसमध्ये, बट ऑप्शन्स इथे खूप आहेत.
तर आता आम्ही ड्रॅगन मार्टमध्ये जवळपास एक दीड तास फिरून आता आम्ही घरी निघालो आहोत. ॲज युजल बाहेर खूप ह्युमिडिटी होती, बट तुम्ही आता Dubai मध्ये आहे तर तुम्हाला ॲक्सेप्ट करावीच लागेल. तर आता आम्ही निघालो आहोत घरी आणि तुम्हाला इथे ड्रॅगन मार्टचा लोगोसुद्धा दिसेल. ॲक्च्युली इथे दोन ड्रॅगन मार्ट्स आहे, ओल्ड Dragon mart आणि नवीन Dragon mart. दोन्ही मिळून almost like three kilometers wide area आहे, जो तुम्ही एका दिवशी बघूच शकत नाही. तर इथे मी तुम्हाला सांगितले एक स्पेशल फर्निचर से सेंटर आहे, तो आम्ही व्हिजिट नाही केला, बट इथे खूप मोठा एक स्पेशल त्याला सेंटर दिलेला आहे, त्याला म्हणतात होम फर्निचर सेंटर. तर हा आहे तो पुढचा. तर आता आम्ही निघालो आहे घरी जायला. तर मी इथल्या रोड्सबद्दल पण थोडं सांगते. तर इथे तुम्हाला एका पर्टिक्युलर लेनमध्येच जावं लागतं, क्रॉस नाही करता येत जास्त आणि एक स्पेसिफिक लिमिट असते त्या प्रत्येक रोडची, तर ती तुम्हाला फॉलो करावी लागते. जर तुम्ही फॉलो नाही केली तर कॅमेरा तुम्हाला फाईन लावतो. आणि इथे एक मी क्लिप टाकते जे मी काही दिवसाआधी ब्रेड उपमा बनवला होता, भरपूरसे वेजेस टाकून, कॉर्न वगैरे, आणि खूप यमी झाला होता. तुम्हीसुद्धा ट्राय करू शकता कधी ब्रेड उरलेत तर. So thank you for watching my vlog.